नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षर आहेत. परवाच्या व्हिडिओमध्ये मी रशियावर झालेल्या मॉस्कोच्या जवळ मोठ्या दहशतवादी हल्ल्याबद्दल सांगितलं होतं. ते हल्लेखोर ताजिकी होते असं म्हणण्यात येतं. ताजिकिस्तान हा पाकिस्तानच्या उत्तरेकडचा एक प्रांत आहे आणि आयसिस खोरासान या गटाचे ते दहशतवादी होते. आता हा खोरासान जो गट आहे हा पाकिस्तानचा उत्तर भाग, अफगाणिस्तानचा उत्तर भाग आणि त्याच्यावरचे आणखीन काही प्रांत आणि मुख्य म्हणजे इराणचा पूर्व भाग इथे स्थित आहे. खोरासान या शब्दाचा अर्थ पूर्वेकडचा प्रदेश म्हणजे सूर्य, खोरशेद म्हणजे सूर्य फारसी भाषेमध्ये, खोरासान म्हणजे सूर्याचा प्रदेश म्हणजे पूर्वेकडचा प्रदेश इराणच्या असा होता. अशी एक शक्यता आहे की या सगळ्या दहशतवाद्यांचं प्रशिक्षण हे पाकिस्तानमध्ये झालं असावं, कारण pakistan हा देश एकूणच सगळ्या जगाला दहशतवादी पुरवण्याचं काम करतो की काय असं मानायला भरपूर जागा आहे. भारताला याचा भरपूर अनुभव आहेच, पण इतर देशही त्यातनं सुटलेले नाही आहेत. आता मी परवाच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे व्लादिमीर पुतीन जे 87% मतं घेऊन, 88% मतं घेऊन निवडून आलेले आहेत, ते भयंकर संतापलेले आहेत आणि त्यांचा संतापाचा जो रोख आहे तो आत्ता जरी युक्रेनच्या बाजूला असला तरी त्यांना ताजिकिस्तान आणि pakistan कनेक्शन माहीत नसेल हे संभवत नाही. त्यामुळे कदाचित त्या संतापाची परिणती पाकिस्तानला शिक्षा देण्यात सुद्धा होऊ शकते. परंतु ह्याच्या आधीच पाकिस्तानला प्रचंड शिक्षा मिळते आहे, कारण त्यांनी आपले दहशतवादी जे गट डेव्हलप केलेले आहेत, गुंजारलेले आहेत, लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद असे अनेक दिव्य गट त्यांच्याकडे आहेत आणि तेच दहशतवादी आता TTP या दुसऱ्या दहशतवादी संघटनेकडनं, BLA म्हणजे बलूच लिबरेशन आर्मी या आणखीन एका संघटनेकडनं आणि तालिबान स्वतः अफगाणिस्तानमधली आहे, ते पाकिस्तानवर वेगळ्या वेगळ्या दिशेतनं हल्ले करतायत. अगदी इराणनीसुद्धा पाकिस्तानवर मध्ये बॉम्ब हल्ला केल्याचं आपण पाहिलं. पाकिस्तानच्या बलूच प्रांतामध्ये गेले अनेक दशकं सेपरेटिस्ट मुवमेंट म्हणजे विलगवादी चळवळ चालू आहे, कारण बलूच लोकांना मुळात पाकिस्तानच्या बरोबर राहायचंच नव्हतं आणि 47च्या स्वातंत्र्याच्या आधी त्यांना मोहम्मद अली जिनाने बलूचचे नवाब कलात यांना वचन दिलं होतं की तुम्हाला आम्ही सेपरेट ठेवू. 220 दिवस, 14 ऑगस्टच्या पुढे 220 दिवसपर्यंत कलात संस्थान हे स्वतंत्र संस्थान म्हणून अस्तित्वात होतं आणि त्याला जिनांनी मान्यता दिली होती. पण खरं बोलणं, वचन पाळणं हा मुळी इस्लामी राज्यकर्त्यांचा धंदाच नसतो. त्यामुळे त्याप्रमाणे जिनांनी 220 दिवसानंतर कलातच्या नवाबना कराचीला बोलावून घेतलं. तेव्हा राजधानी कराचीला होती आणि त्यांच्या डोक्यावर पिस्तूल ठेवून सांगितलं की सामीलनाम्यावर सही कर. तेव्हापासनं बलुचिस्तान जरी पाकिस्तानचा भाग झाला असला तरी बलुचिस्तानची लोकं कधीच पाकिस्तानशी मनाने एकरूप झालेली नाही.
बलुचिस्तानबद्दल असं म्हटलं जातं की तो प्रांत अतिशय श्रीमंत आहे आणि खरोखरच तिथे नैसर्गिक संसाधनं विपुल आहेत. गॅस आहे, तेल आहे, पाऱ्याच्या खाणी तिथे आहेत, सोनं, चांदी इतर गोष्टी तिथे मिळतात. परंतु तो प्रांत जरी श्रीमंत असला तरी बलूच लोकही पाकिस्तानातली सर्वात गरीब आहेत, कारण त्यांची श्रीमंती ही सगळी पंजाबी राज्यकर्ते ओरबाडून नेत असतात. इतकंच नाही तर बलुचांची जी मुलं आहेत, तरुण मुलं, त्यांना अचानक घरातनं नेलं जातं, हेलिकॉप्टरमधून त्यांना खाली फेकून दिलं जातं. फेकताना त्यांना सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या बलूच भूमीवर फार प्रेम करताना ती बघा खाली तुम्हाला बोलवते, आणि म्हणून त्यांना मारलं जातं. त्यांचा पत्तासुद्धा त्यांच्या पॅरेंट्सना, त्यांच्या पालकांपर्यंत पोचत नाही. म्हणजे आपल्याला आठवत असेल की एक मोठा मोर्चा बलूच महिलांचा इस्लामाबादला गेला होता आणि थंडीचं इस्लामाबादमध्ये त्यांच्यावरती गार पाण्याचा मारा सरकारने तेव्हाच्या केला होता, अनवर काकड सरकारने. आणि तो मोर्चा आमची जी हरवलेली मुलं आहेत त्यांचे कमीत कमी डिटेल्स, पत्ते ते तरी द्या असं सांगण्याकरता होते. तेव्हा बलूच लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. वेळोवेळी प्रत्यय आपल्याला येत असतात. अगदी उदाहरण द्यायचं तर 31 जानेवारी 24ला pakistan पीपल पार्टीचं जे इलेक्शन ऑफिस होतं तिथे 7 माणसं मारली गेली क्वेट्याच्या जवळ आणि तिथे बलूची लोकांनी बॉम्बस्फोट केले होते. 7 फेब्रुवारीला 30 माणसं मारली गेली होती. पिशिन नावाचा जो बलुचिस्तानमधला प्रांत आहे, उत्तर पश्चिम बलुचिस्तानमध्ये, तिथे हा हल्ला झाला होता आणि बरीच हानी झाली होती. 30 माणसं मारली गेली, 40 जखमी झाली इत्यादी. 8 फेब्रुवारीला असाच एक हल्ला त्या भागात मोठा झाला होता. आणि आत्ताच आपण पाहिलं तर 24 मार्चला, फार दिवस नाही लोटले, 5 चीनी लोकांना ग्वादर पोर्टमध्ये मारण्यात आले. ग्वादर पोर्ट ऑथॉरिटीचं जे ऑफिस होतं, जिथे ISIचं सुद्धा मुख्य ऑफिस होतं, तिथे या बलूच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी हल्ला चढवला. आणि असं सांगितलं जातं की 5 चीनी आणि एक ड्रायव्हर एका कारमधनं चालले होते आणि तो ड्रायव्हर वाचला, पण हे 5 चीनी मारले गेले. आणि चीननी या गोष्टीला प्रचंड विरोध दर्शवलेला आहे आणि चीननी पाकिस्तानला समज दिलेली आहे की आमच्या नागरिकांचं जर तुम्हाला रक्षण करता येत नसलं तर आम्ही हा सगळा 65 अब्ज डॉलर खर्चून बांधलेला CPEC प्रकल्प हा गुंडाळून आमच्या घरी परत निघून जाऊ. pakistan सैन्याची प्रचंड नाचक्की या हल्ल्यामध्ये झालेली आहे. आणि 25 मार्चला तुर्बत म्हणून बलुचिस्तानातलं जे ठिकाण आहे, दक्षिण बलुचिस्तानात आहे, साधारणपणे ग्वादरपासनं 113 किलोमीटरवरती हे ठिकाण आहे आणि इथे एक मोठा एअरबेस आहे, त्याला PNS Siddique असं म्हणतात. पाकिस्तानी नेव्हल एअरबेस त्याला म्हटलं जातं. म्हणजे ग्वादर आणि कराची आणि तिथले पसनी जी बंदरं आहेत तिथे जी नेव्ही आहे त्या नेव्हीला एअर सपोर्ट देण्याचं काम हा बेस करतं. पाकिस्तानातला दुसऱ्या नंबरचं ते एअरबेस आहे, म्हणजे हवाई तळ आहे, परंतु तो नौसैनिक हवाई तळ आहे. त्यामुळे तिथे ओरायन P-3C Orion या जातीची विमानं असतात मग इतर विमानांमध्ये शिवाय, आणि ती विमानं हवेत राहून शत्रूचा वेध घेऊ शकतात सगळा वेळ. ती हवेतच कितीतरी वेळ राहू शकतात, अशी त्यांची रचनाच केलेली असते. त्यांच्यावर एक मोठी अँटेना लावलेली असते आणि त्या अँटेनामधनं ते त्या समुद्रामध्ये, अरबी समुद्रात काय हालचाली चालल्या आहेत ते ते बघत असतात. 2014मध्ये या तुर्बत बेसचं PNS म्हणजे pakistan नेव्हल सर्व्हिसेस याचं उद्घाटन झालं आणि हे अशाकरता केलं गेलं होतं की याच्या आधी पाकिस्तानी नौदलाची सगळी शक्ती कराचीमध्ये समावलेली होती, पण कराचीवर 71 साली जो आपण हल्ला केला होता भारताने, त्यात त्यांची सगळी नेव्हल एस्टॅब्लिशमेंट जमीनदोस्त झाली होती. तेव्हापासून pakistan वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपले नेव्हीचे सपोर्ट स्थळ वेगवेगळीकडे नेण्याचे प्रयत्न करतात. तशातला हा तुर्बतचा होता. एक गमतीचा योगायोग म्हणजे तुर्बत या अरबी शब्दाचा अर्थ थडगं असा आहे. तेव्हा त्या शब्दाला न्याय देण्याचं कामच बहुतेक बलूच लिबरेशन आर्मीनी परवाच्या हल्ल्यात केलं. आणि असं जरी म्हटलं की बलूच लिबरेशन आर्मीचा हल्ला आम्ही यशस्वीपणे परतवला, तरी पाकिस्तानातल्या दुसऱ्या महत्त्वाच्या नेव्हल एअर बेसवरती हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये या लोकांनी बंदुका, ग्रेनेड आणि सुसाईड बॉम्बर्स यांचा मुक्त हस्ताने वापर केला होता. पाकिस्तानची खूप हानी झालेली आहे. अर्थात अशी हानी इमानदारीने कधीच सांगितली जात नाही, त्यामुळे त्याच्या सगळ्या बातम्या अजून आपल्यापर्यंत पोचलेल्या नाहीत. परंतु या हल्ल्याने एक लक्षात आलेलं आहे की पाकिस्तानच्या आर्मीला कुठल्याही तऱ्हेच्या दहशतवादी हल्ल्याचा अजिबात मुकाबला करता येत नाही आणि मारच खातायत ते सगळीकडे. इकडे आर्थिक आघाडीवरती पाकिस्तानची पंचायत झालेली आपण सगळे बघतोच आहोत. इशाक दार पाकिस्तानचे जे अर्थमंत्री, त्यांनी जाऊन सांगितलं आहे की मला कराचीमधल्या अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे की आता ह्याच्यातनं जर बाहेर पडायचं असलं तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे भारताशी व्यापार पुन्हा सुरू करणं. आणि ताबडतोब इशाक दार यांनी सांगितलेलं आहे, इशाक दार हे IMFने नेमलेले पाकिस्तानचे अर्थमंत्री आहेत. पाकिस्तानला आता IMFचं 24वं बेलआउट पॅकेज पाहिजे. बेलआउट पॅकेज म्हणजे काही थोडे पैसे द्या म्हणजे आम्ही जगू शकू, अशी ती याचना केलेली असते. भीक बेसिकली ही 24वी भीक त्यांना पाहिजे. आधीच्या भिकेचं तुम्ही काय केलं हे ते सांगत नाहीत. आत्ताची भीक तुम्हाला मिळाली तरी तुम्ही आपल्या पायावर कधी उभे राहात हे ते सांगत नाहीत. आणि असंच भीक मागून जगत राहू असा बहुतेक त्यांचा कायमचा विचार असावा. आणि सध्याचे जे शाहबाज शरीफ मुख्य प्रधानमंत्री आहेत ते भीक मागण्यातले तर एक्सपर्टच आहेत. ते सगळ्या जगामध्ये भिकेचा कटोरा घेऊन फिरत असतात. आणि आता त्यांची इच्छा अशी आहे की भारतामधनं त्यांना परत व्यापार सुरू करावा, कारण आपल्याला माहिती आहे भारताशी व्यापार तोडला कोणी तर इम्रान खाननी. 370 कलम भारताने रद्द केलं, त्याचा बदला म्हणून इम्रान खाननी स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेतली आणि भारताशी व्यापारी संबंध तोडले. आता भारतातनं कसा व्यापार होत होता, त्यांना जेवण जात होतं हो, खायला अन्न नाही आहे तिथे, त्यांना टोमॅटो जात होते, त्यांना बाकी भाज्या जात होत्या, त्यांना गहू जात होता. आणि त्यांनी स्वतःच ते बंद केल्यामुळे हाच गहू आता भारतातनं दुबईला जातो आणि दुबईहून पाचपट किंमत घेऊन pakistan ते विकत घेतं.
आणि त्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था अगदी देशोधडीला लागलेली आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की भारतातसुद्धा बरेचसे व्यापारी आमच्याशी व्यापार करायला उत्सुक आहेत. साफ खोटी गोष्ट आहे. भारतातल्या कुठल्याही व्यापाऱ्याला पाकिस्तानशी कुठलाही व्यापार करायचा नाही, कारण हे हरामखोर लोक आहेत. हे घेतलेल्या व्यवहाराचे पैसे देत नाहीत. गेल्या वेळेला त्यांनी औषधं विकत घेतली होती भारतातनं, त्याचेसुद्धा पैसे त्यांनी दिल्याचं ऐकिवात नाही. तेव्हा अनेक जाऊन आपलं पैसे तिथे घालवणं हे काही भारतातले व्यापारी करणार नाहीत. भारतातले व्यापारी भरपूर समजदार आहेत. पुन्हा सरकारने सांगितलेलं आहे, तुम्हाला नको असेल तर व्हेरी गुड, आम्हाला मुळी तुमच्याशी आता व्यापार करायचाच नाही. तुम्ही काय ते तुमचे मित्र आहेत ना चीन, जे त्यांची मैत्री तुमची म्हणजे समुद्रापेक्षा गहिरी, हिमालयापेक्षा उंच, मधा इतकी गोड अशी जी मैत्री आहे, त्या चीनला सांगा सगळं सप्लाय करायला. तुम्हाला टोमॅटो नाही आहे, तुम्हाला पालेभाज्या नाही आहेत, तुम्हाला गहू नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी चीन बनवतं. चीनला म्हणावं सप्लाय करा, चीन सप्लाय करत नाही. कारण चीनला माहिती आहे की हे भिकारी यांना सप्लाय केलं तरी हे परत आपल्याला कधीच करणार नाहीत. आणि आज त्यांचेच 5 इंजिनियर मारले गेले. त्यामुळे चीनच्या बहुतेक मनात विचार येत असेल की 65 अब्ज डॉलर घालून आपण जी इन्व्हेस्टमेंट केली आहे या ग्वादार पोर्टमध्ये, ती इन्व्हेस्टमेंट झक मारत गेली, आपण आता इथनं निघूया, कारण इथे काही आपल्याला जिवंत राहण्याची शाश्वती नाही आहे. अशी साधारण परिस्थिती सध्या पाकिस्तानमध्ये चालू आहे. आणि ही परिस्थिती अतिशय गंभीर वळण घेते आहे, कारण जसे जसे दिवस जात आहेत तसं तसं त्यांचा विदेशी चलनाचा साठा संपत चाललेला आहे. आता त्यांना ज्या इम्पोर्ट करायच्या आहेत गोष्टी गरजेच्या, त्यासुद्धा इम्पोर्ट करायला त्यांच्याकडे पैसे राहणार नाहीत. त्यामुळे तो देश दिवाळखोरीत जाण्याची शक्यता आता खूप बळावलेली आहे. किंबहुना ऑफिशियली तो अजून दिवाळखोरीत नसला तरी प्रत्यक्षात मात्र तो अजून दिवाळखोरीतच आहे. कारण कोणाही लोकांकडनं घेतलेला माल त्यांनी पैसे देऊन परत केला अशी एकही बातमी नाही आहे. त्यांचा सगळा माल जो असतो तो लुटीचा माल असतो आणि त्याला लुटीच्या मालाला पैसे कोण देतं, अशी काहीशी एक वृत्ती या लोकांची झालेली आहे. आणि त्यामुळे आपण अत्यंत सावध असलं पाहिजे, कारण हा देश जसा असा मोडायला लागेल तसे तसे तिथले जे ॲडव्हेंचरिस्ट लोकं असतात ते लोकं त्यांच्या न्यूक्लिअर हत्यारांचा कब्जा घ्यायला बघतील आणि तो होऊ द्यायचा नसला तर भारताला तिथे अतिशय सावधपणे घट्ट पाय रोवून उभं राहायला पाहिजे. आणि आता हे कसं काय घडतं आहे ते आपण बघतच जाणार आहोत. मी म्हटलं असं एक सिरीज ऑफ अटॅक्स, म्हणजे एक संकटाची मालिकाच त्या देशावरती कोसळलेली आहे. दहशतवाद्यांचे हल्ले होतातच आहेत, इराणसारखा सार्वभौम देशसुद्धा त्यांच्यावरती हल्ले करतोय आणि त्यांनी मुस्लिम देश आहेत बरं का, ते मुस्लिम देश आहेत, ते जिथे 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 जातात त्यांची लोकं नोकरीला ते सगळे मुस्लिम देश आहेत. कोणालाही आता ही विषवल्ली नको आहे. सगळेजण विचार करतायत की यांना हाकलून देण्यातच भलाई आहे. त्यामुळे जसे कपड्यावरचे डाग काढून देणं ही एक पराक्रमाची गोष्ट मानली जाते, तसं हे पाकिस्तानचे दहशतवादी संपूर्णपणे संपवणं ही एक पराक्रमाची गोष्टच मानली गेली पाहिजे. नेमका हाच उद्देश घेऊन नेतान्याहू हमासच्या गुंड आणि पुंड लोकांशी लढत आहे. तिथे मात्र अमेरिकेने म्हणजे जो बायडननी कालच सांगितलं की युनोमध्ये जरी युनोमध्ये प्रस्ताव आला की इस्रायलनी ताबडतोब युद्धबंदी जाहीर करावी. इस्रायल अशा प्रस्तावाला केराची टोपलीच दाखवत असतं, परंतु युनोमधल्या सिक्युरिटी काउन्सिलमधल्या सदस्यांनी याच्यावरती सही केली, परंतु याला अमेरिकेने यावेळेला व्हेटो केलेलं नाही आहे. याच्या आधी अमेरिका नेहमी इस्रायलवरती काही असे प्रस्ताव आले तर व्हेटो करत असे, यावेळेला त्यांनी त्यांना वाचवलेलं नाही आहे. पण इस्रायल केअर्स टू बिट्स, त्यांना अजिबात काळजी नाही आहे काय होईल ते. त्यांना हे सगळं आपण जे त्यांचं जे काम चालू आहे ते सुरळीत व्हायला पाहिजे. हमासचा एकूण एक दहशतवादी मारायची त्यांची इच्छा आहे, त्यामुळे ते इतक्यात तरी काही हमासच्याबद्दलची बरोबरची लढाई थांबवतील असं दिसत नाही. शेवटी USAलाच माघार घ्यायला लागेल, कारण इस्रायलचा हा अस्तित्वाचा प्रश्न आहे. हे मी सगळं आपल्यापुढे का उलगडून सांगतोय की दहशतवादाची पाळंमुळं कुठे कुठे गेलेली आहेत आणि ती ठेचायला कशी आंतरराष्ट्रीय मोहीम आखावी लागते तेच आपल्यापर्यंत यावं म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला लक्षात येईल की pakistan स्वतःच गुंफलेल्या जाळ्यामध्ये इतका गुंफून गेला आहे, इतका गुंतून गेला आहे की आता त्यांचं सुरक्षित बाहेर येणं हे जवळजवळ अशक्यच आहे. बघूया पुढे काय होतं ते. आपण या घडामोडींवर लक्ष ठेवूनच आहोत. नवीन काही सुचलं, नवीन काही घडामोड झाली तर आम्ही आपल्यापर्यंत लगेच ते घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत रहा mahamtb आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलच्या पुढे जे बेल आयकॉन आहे ते दाबलं तर ही सगळी जी मी कहाणी सांगतो यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ताबडतोब बेल आयकॉन दाबल्यानंतर आम्ही नवीन नवीन जे प्रेषित करतो त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचतील. तरी आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपल्या सूचना आमच्याकडे येऊ दे. त्या सूचनांनी आम्हाला नवीन बोलण्याचा हुरूप येतो. तेव्हा pakistan, मी मागे सांगितलंच होतं, मोडाकळीला आलेलाच आहे. एक धक्का अजून मिळाला तर pakistan नक्कीच मोडेल, कारण सध्या तरी त्यांच्याकडे खायलाच पैसे नाही आहेत. खायला पैसे नसलेला देश आपल्या लोकांना फार काळ दाबून धरून शकत नाही. ती लोकं लवकरच काहीतरी प्रकारचा क्रांतिकारक उठाव करतील अशी चिन्ह सगळीकडे दिसत चाललेली आहेत. बघूया काय होतं ते. नेहमी जसं आपण करतो तसं आपल्या काही कमेंट्स आणि काही सूचना इथे वाचून दाखवणार आहे, त्यांना उत्तर देण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणार आहे. सचिन सोनार आणि राकेश राणे या दोघांनीही सूचना केली की केजरीवाल यांना उघडं पाडा, त्यांच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. केजरीवाल हे आता राष्ट्रद्रोही शक्तींशी हातमिळवणी करतायत याचे अनेक अनेक पुरावे आपल्यासमोर येत आहेत. तो जो एक गुरुपतवंत सिंग पन्नू नावाचा एक असा उंदरासारखा दिसणारा राष्ट्रद्रोही माणूस आहे, खालिस्तानी नेता आहे, जो सध्या अमेरिकेत लपून बसलेला असतो आणि असं मानलं जातं की CIAने त्याला पाळलेलं आहे. त्यांनी एक धक्कादायक खुलासा केला आहे की पंजाबच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी केजरीवालला शेकडो कोटी रुपये दिलेले आहेत आणि केजरीवालनी ते पैसे घेतले आणि त्याला सांगितलं, केजरीवाल तेव्हा अमेरिकेला गेला होता आणि या पन्नूला भेटला होता असं पन्नू सांगतो हां, आणि त्याला त्यांनी जवळजवळ 138 कोटी का असे काहीतरी रुपये दिलेले आहेत, का 199 कोटी रुपये दिले. आणि केजरीवालना त्यांनी सांगितलं की आमचे जे दहशतवादी पकडले गेलेले आहेत त्यांना तुम्ही सोडा. आणि केजरीवालनी त्यांना वचन दिलं होतं की तुमचा जो भुल्लर नावाचा दहशतवादी पकडला गेलेला आहे, ज्यांनी अनेक दहशतवादी गुन्हे केलेले, ज्याचे पुरावे भारताकडे आहेत आणि तो भारताच्या तुरुंगात आहे, त्याला आम्ही 5 तासात सोडू, तुम्ही काही काळजी करू नका, एवढे पैसे द्या. ते पैसे घेऊन केजरीवालनी पंजाबची निवडणूक जिंकली, परंतु भुल्लरला सोडण्याच्याबद्दल तो मात्र केजरीवाल कोणालाच वचनं देऊन ती पाळत नाही, तसं त्यांनी केलं. परंतु हे सिद्ध झालेलं आहे की पन्नू हा पूर्वीपासून खालिस्तानी आहे, ह्याचे सगळे पुरावे भारताकडे होते. भारताने तर अमेरिकेला सांगितलं की त्याला परत धाडा, त्याचं प्रत्यार्पण करा, आम्हाला त्याला शिक्षा द्यायची आहे. अशा माणसाला हा केजरीवाल जाऊन भेटतो, त्यावरनं त्याची राष्ट्रप्रेमाची आपल्याला साधारण महती कळेल. तसेच त्यांचे असिस्टंट राघव चड्ढा जे सध्या तिथे झालेले आहेत, ते एका लेबर पार्टीची खासदार ब्रिटनमध्ये प्रीत नावाची प्रीत कौर म्हणून जे आहेत त्या प्रीत कौरना भेटलेले आहेत, त्याचे फोटो पण आलेले आहेत. आणि या प्रीत कौर भारतद्वेष्ट्या आणि खालिस्तान समर्थक म्हणून सगळ्या ब्रिटनला माहिती आहेत. तेव्हा काय लायकीच्या माणसांबरोबर केजरीवाल आणि त्याचे सहकारी राहतात, त्यांच्याबरोबर काम करतात, ते आपल्यापर्यंत यावं म्हणून या दोन घटना पुरेशा बोलक्या आहेत. आता केजरीवालवरती नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजे NIA यांचीसुद्धा पाळत असणार आहे. आणि केजरीवालनी याच्या आधी जे काही मी मागे सांगितलं होतं ना, त्यांनी सर्व्हेलन्स इक्विपमेंट इस्रायलकडनं विकत घ्यायची तयारी दर्शवली होती, जी वापरून त्यांना भारतातल्या राजकारण्यांवरती त्यांचं सर्व्हेलन्स करून त्यांच्यावरती नजर ठेवायची होती. ती अर्थात रिक्वेस्ट फेटाळून लावलेली आहे, पण केजरीवालचा एकूण अजेंडा काय आहे हे त्याच्यातनं समजतं. महेंद्र गानू लिहितात की केजरीवाल यांनी ईडीच्या 2 अधिकाऱ्यांवर पाळत ठेवली होती, त्याची सत्यता पडताळून त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. नक्कीच आम्ही याच्यावरती थोडं आणखीन काम करू आणि अशा प्रकारचा व्हिडिओ नक्कीच बनवू. संजय परब म्हणतात, आपले कायदे बदलायलाच हवेत. रशियाने अतिरेकींना एका दिवसात एवढे सुजवले आणि आपण कसाबला बिर्याणी खायला देत होतो. खरी गोष्ट आहे, तेव्हा भारताची आंतरराष्ट्रीय समुदायात प्रतिमा फार खालच्या दर्जाची होती. सगळे देश आपल्या विरुद्ध कावकाव करत होते. तेव्हाच्या सरकारमध्ये धमकच नव्हती की कसाबसारख्या लोकांशी कसं ट्रीट करायचं. आता घटना वेगळी झालेली आहे. आता भारताचा दबदबा सगळ्या जागतिक राजकारणात खूप वाढलेला आहे, त्यामुळे भारताला कोणी हलक्यामध्ये घेणं हे अशक्य आहे. सुनील गायकवाड लिहितात, रशिया, अमेरिका, भारत एकत्र मिळून या दहशतवाद्यांचा खात्मा का करत नाही? असं आहे की हे दहशतवादी पुन्हा दोनपैकी एका कॅम्पात असतात, रशिया कॅम्पात असतात किंवा अमेरिका कॅम्पात असतात. त्यामुळे कुठेतरी या दोघांनी समंजसपणे लक्ष देऊन या दहशतवाद्यांचा कायमचा बिमोड करणं अत्यावश्यक आहे. सुनील गायकवाड लिहितात, रशिया, अमेरिका, भारत एकत्र मिळून दहशतवाद्यांचा खात्मा का करत नाही? तर त्याचं उत्तर मी आत्ता दिलेलंच आहे. संतोष सराफही लिहितात की नेने सर, इस्रायलने बंधक बनवलेले नागरिक सध्या कुठे आणि कुठच्या अवस्थेत आहेत? त्या गोष्टी अजूनपर्यंत तरी आमच्यासमोर आलेल्या नाही आहेत, पण जसे जशा यातल्या नवीन नवीन गाठी उघडतील तसं तसं आम्ही आपल्यापर्यंत त्या घेऊनच येऊ.
सनी लिहितात की नमस्कार सर, ग्रीन हायड्रोजन हे भारताचा भविष्यातील ग्रीन हायड्रोजन हे भारताचे भविष्यातील इंधन होऊ शकते का, यावर एक माहितीपर व्हिडिओ बनवावा असं सनींचं म्हणणं आहे. नक्कीच आम्ही याच्यावरती व्हिडिओ बनवू, कारण ग्रीन हायड्रोजनचं वैशिष्ट्य हे आहे की त्याने अजिबात म्हणजे अजिबात प्रदूषण होत नाही आणि तो मॅन्युफॅक्चर करताना ज्या प्रोसेस आहेत त्या एन्व्हायरमेंटल फ्रेंडली प्रोसेस असतात, म्हणून त्याला ग्रीन हायड्रोजन म्हणतात. त्याचा रंग हिरवा नसतो. आपले वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे अतिशय ग्रीन हायड्रोजनकरता उत्साही आणि उत्सुक आहेत आणि त्यांनी त्याच्याकरता नवीन नवीन प्लांट्स पण सुरू केलेले आहेत. लवकरच आपल्याला ग्रीन हायड्रोजनयुक्त इंधन असलेल्या मोटारी बघायला मिळतील अशी आपण आशा करूया. सनी लिहितात, साई शिंदे लिहितात, सर रशिया दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून सिरिया आणि इराकमधील दहशतवादी संघटनांवर कारवाई करेल का? निश्चितच करेल. सिरियातल्या दहशतवादी संघटनांवर कारवाई रशियाची चालूच आहे. आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे खोरासान प्रांतामध्ये म्हणजे ताजिकिस्तान आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी गटावरती सुद्धा रशिया नक्कीच अटॅक करेल. आपण बघाल लवकरच तसं काहीतरी होईल. जिम फॅक्टरी यांनी एक फार महत्त्वाचा मुद्दा सांगितला आहे की या हल्ल्यामागे म्हणजे रशियातल्या हल्ल्यामागे चीनचा हात असू शकतो का, हे रशियाने तपासले पाहिजे. म्हणजे खात्री आहे की रशिया सगळ्या बाजूनी सगळ्या दृष्टीने या प्रॉब्लेमकडे बघतोय आणि त्याप्रमाणे रशियाचं काम चालूच आहे. त्यांना जे काही पुरावे मिळतील किंवा नाही मिळाले तरीसुद्धा दहशतवाद्यांचं नांगी ठेचणं हे रशिया सध्या नक्कीच करेल याची आपण खात्री बाळगावी. असो, आपल्या कमेंट्सबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.